स्मार्ट चंदगडसाठी पुरोगामी विचार एकत्र. माजी आमदार राजेश पाटील, चंदगड राजर्षी शाहू विकास आघाडीचे पॅनल जाहीर. स्मार्ट चंदगडच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट व काँग्रेसला एकत्रित करत पुरोगामी विचारधारेची राजर्षी शाहू विकास आघाडी तयार केली असून ही निवडणूक सर्वसामान्य उमेदवारांना घेऊन लढवत असल्याची माहिती माजी आमदार राजेश पाटील यांनी दिली. चंदगड येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नंदिनी बाभुळकर म्हणाल्या, पक्ष धोरणानुसार भाजपा व्यतिरिक्त स्थानिक पातळीवरचा विचार करून चंदगडच जातीय सलोखा जपण्यासाठीच आम्ही ही वज्रमूठ केली असल्याचे त्यांनी सांगितले. काँग्रेसचे गोपाळराव पाटील म्हणाले, नैसर्गिक विचारधारा शहराच्या विकासासाठी एकवटली आहे. रामराजे कुप्पेकर म्हणाले, सुसज्ज रुग्णालय, खेळाडूंसाठी सर्व सोयीयुक्त मैदान उभारणीसाठी भविष्यात प्रयत्न करू. विक्रम चव्हाण पाटील म्हणाले, पुरोगामी विचार एकवटला तेव्हा इतिहास घडला आहे. हे यावेळी घडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी रामराजे कुप्पेकर, भिकू गावडे, विक्रम पाटील, प्रवीण वाटंगी, अभय देसाई, माजी नगराध्यक्षा प्राची कानेकर, भन्माना गावडा, राजेंद्र परीट, शिवानंद हुंबरवाडी, बाळासाहेब बांदिवडेकर, भैरू खांडेकर यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नगराध्यक्षपदासाठी दयानंद कानेकर नाव जाहीर. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी दयानंद कानेकर, प्रभाग 1 मधून सुधा गुर्बे, सुधीर पिळणकर, फिरोज मुल्ला, रिजवाना नाईकवाडी, सिकंदर नाईक, नवीद अत्तार, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुंद्रे, सुनीता चौकुळकर, प्रियांका परीट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर, शीतल गुळामकर, संतोष हजगुळकर हे उमेदवारही जाहीर केले.